कांती कॉम्प्लेक्समध्ये पाणी शिरले, व्यापाऱ्यांचा लाखो रुपयांचे नुकसान, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील गल्ली नंबर 4 मध्ये असलेल्या कांती कॉम्प्लेक्स समोरील गटारीचे काम अपूर्ण राहिल्याने पावसाचे पाणी साचून व्यापारी संकुलातील तळमजल्यातील दुकानात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले असून यामुळे व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याचा आरोप व्यापारी संकुलातील दुकानदारांनी केला असून या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्या अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली असून कांती कॉम्प्लेक्समधील तळ मजल्यावरील दुकानांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून यामुळे व्यापाऱ्यांची धावपळ उडाली असून या ठिकाणी तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळेस व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अशोक कोटेचा, दिलीप मलवानी, कन्हैया प्रेमानी, मयूर भगत, मोनिश जैन, शेख अकबर, मनोहर तोमानी, दीप आहुजा, परेश आहुजा आदी सर्व व्यापारी निदर्शने करतेवेळी उपस्थित होते.
धुळे महानगरपालिका, धुळे महानगरपालिकेचा, धुळे महानगरपालिकेचा, कांती कॉम्प्लेक्स मधील पाणी, कांती कॉम्प्लेक्स मधील पाणी, आमच्या गटारी, आमच्या गटारी, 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 धुळे महानगरपालिकेचा, धुळे महानगरपालिकेचा, धुळे महानगरपालिकेचा. व्यापाऱ्यांच्या नुकसानाला कोण जबाबदार?
प्रशासन,
व्यापाऱ्यांच्या नुकसानाला कोण जबाबदार?
प्रशासन,
व्यापाऱ्यांच्या नुकसानाला कोण जबाबदार?
प्रशासन, प्रशासन.
धुळे महानगरपालिकेचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, गटारी लवकर गटारी लवकर मी सुभाष कोटेचा, व्यापारी असोसिएशनचा अध्यक्ष, आज धुळे महानगरपालिकेतील प्रशासनाला निवेदन देण्याकरता आणि धुळे जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही सर्व व्यापारी या ठिकाणी जमलेलो आहोत.
झाल्याच पाहिजे, पूर्ण झाल्याच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
2 दिवसापूर्वी धुळे कांती कॉम्प्लेक्सतर्फे महानगरपालिकेला निवेदन देण्यात आलेले होते. 4 दिवसा अगोदर धुळे जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा निवेदन देण्यात आलेले होते आणि या निवेदनात नमूद केलेलं होतं की जी गल्ली नंबर 4 मधील खोल गल्ली आहे त्या कांती कॉम्प्लेक्समधील सर्व गटारी त्वरित रिपेअर कराव्यात, अन्यथा आमच्या कांती कॉम्प्लेक्समध्ये पाणी येईल, अशा अर्थाचं पूर्णपणे निवेदन आम्ही 4 दिवसा अगोदर पाऊस येण्याच्या अगोदर धुळे महानगरपालिकेला देण्यात आलेलं होतं. परंतु धुळे महानगरपालिकेने अगदी ठरल्याप्रमाणे कोणतीही कारवाई केली नाही आणि काल रात्रीच्या या अतोनात पावसामुळे कांती कॉम्प्लेक्समध्ये अर्ध्या कंबर इतकं पाणी भरलं जाईल एवढं पाणी भरलेलं आहे. आमच्या सर्व व्यापाऱ्यांचं 70 ते 80 लाखाचं नुकसान या धुळे महानगरपालिकेमुळे झालेलं आहे. आम्हाला सांगा, हे नुकसान कोण भरून देणार आहे? व्यापाऱ्यांच्या हालतीला ही धुळे महानगरपालिका पूर्णपणे जबाबदार आहे. प्रशासन नागरिकांच्या समस्या सोडवण्यामध्ये संपूर्णपणे अपयशी ठरत आहे. म्हणून हे निवेदन व्यापाऱ्यांतर्फे पुन्हा एकदा धुळे महानगरपालिकेला आणि आदरणीय कलेक्टर साहेबांना आम्ही देत आहोत. या कांती कॉम्प्लेक्सच्या समोरील गटारी व्यवस्थितपणे झालेल्या नाहीत. ज्या ठिकाणी गटार पूर्णपणे बंद करण्यात यायला पाहिजे त्या ठिकाणी बंद करण्यात आलेली नाही, ज्या ठिकाणी जोडण्यात आलेली पाहिजे त्या ठिकाणी जोडण्यात आलेली. एक लक्षात घ्या, जमनालाल बजाज रोड ते खोल गल्ली हा नैसर्गिक उतार आहे. जिनगर गल्ली ते गल्ली नंबर 4 खोल गल्ली हा नैसर्गिक उतार आहे आणि या उतारामुळे या दोन्ही गल्ल्यांचं पाणी या कांती कॉम्प्लेक्स जवळ येतं आणि कांती कॉम्प्लेक्सला नैसर्गिक उतार असल्यामुळे या पूर्ण गल्लीचं पाणी कांती कॉम्प्लेक्समध्ये जातं. 10 ते 12 व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. यामध्ये जे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू झालेल्या आहेत त्या तर पूर्णपणे रिपेअर होणार नाही आणि त्या तर पूर्णपणे आम्हाला फेकून द्याव्या लागतील. म्हणून सर्व व्यापाऱ्यांतर्फे, कांती कॉम्प्लेक्समधील सर्व व्यापाऱ्यांतर्फे मी धुळे महानगरपालिकेला कळकळीची विनंती करतो, पुन्हा एकदा सांगतो की त्वरित आपण या गटारी रिपेअर करण्यात याव्या, कांती कॉम्प्लेक्समधील या व्यापाऱ्यांना दिलासा मिळेल असं या ठिकाणी चांगलं कार्य करण्यात यावं. आदरणीय आयुक्त मॅडम यांना सुद्धा निवेदन देण्यात आलेलं होतं, परंतु आयुक्त मॅडम या ठिकाणी भेटलेल्या नाहीत. आम्ही उपायुक्तांना भेटलेलो आहे आणि त्यांनी या कायदेशीर कारवाई आदरणीय कलेक्टर साहेबांना सुद्धा हे निवेदन देण्यात येणार आहे. 60 ते 70 लाखाच्या या अतोनात नुकसानीला फक्त धुळे महानगरपालिका जबाबदार आहे. धुळे महानगरपालिकेचा.